सकाळच्या ब्रेकफास्टसाठी काही हेल्दी असा प्रोटीनने भरपूर नाश्ता जर बनवायचा असेल तर हा मुगाचा डोसा जरूर बनवा. हा डोसा बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं पीठ आंबवण्याची गरज नाही आहे. अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा हा ब्रेकफास्ट ऑप्शन आहे. त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 2 ते 3 तास पाण्यात भिजत ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी एका डिशमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही भिजवलेली डाळ काढून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यातच आता आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरही घालणार आहोत. थोडं मीठ घालायचं आहे डाळ वाटताना, म्हणजे डाळ व्यवस्थित वाटली जाते. सुरुवातीला आपण हे मिश्रण पाणी न घालता वाटणार आहोत. त्यानंतर यात मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि मिश्रण पुन्हा एकदा बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा, या इथे आपलं डोशासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी यायला हवी आहे. आता आपण हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. जर तुम्हाला गरज वाटली तर इथे तुम्ही थोडं मीठ पुन्हा घालू शकता, कारण आपण पाणी घातलेलं आहे मिश्रण वाटताना म्हणून. आता आपण डोशासाठी लागणारी चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात डाळ्या घेतलेल्या आहेत, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 3 ते 4 चमचे, थोडा लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी साखर घालायची आहे, त्यांनी चटणीला चव खूप छान येते. तुमच्याकडे जर ओला खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सुरुवातीला इथे मी चटणी कोरडी फिरवून घेतलेली आहे. आता यात आपण थोडं पाणी घालूया आणि पुन्हा एकदा ही चटणी मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे बघा, आपली चटणी आता इथे तयार झालेली आहे. एकीकडे मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झाल्यावर तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा आहे, म्हणजे डोसा चिटकणार नाही. आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून अशा पद्धतीने छान पातळ असे डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. हे बघा, यावर आता आपण तूप किंवा तेल काहीही घालू शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी बारीक चिरलेला कांदासुद्धा वापरलेला आहे. तुमच्याकडे बाकी कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता किंवा पनीरसुद्धा तुम्ही इथे किसून घालू शकता, त्यानेसुद्धा हा डोसा खूप छान तयार होतो. खालून गोल्डन रंग यायला लागला की मग डोसा पलटायचा आहे. हे बघा, इथे अगदी कुरकुरीत असा हा मुगाचा डोसा तयार झालेला आहे. डोसा बनवताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे तो जळणार नाही. खालून गोल्डन रंग यायला सुरुवात झाली की डोसा बरोबर कडेने सुटायला लागतो. अशा वेळी डोसा उलटायचा आहे. हे बघा, या इथे आपला कुरकुरीत असा हा मुगाचा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा तुम्ही चटणीसोबत सर्व करू शकता किंवा अगदी असासुद्धा खायला खूपच छान लागतो. अशाच पद्धतीने मी बाकी सर्व डोसे आता बनवून घेणार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी एकदा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.